तर मी इथे भरपूर खुश होती, कारण मला आज तुमच्यासोबत त्या दिवशी मी घेतलेले क्लिप्स आज मी शेअर करणार होती. हा व्हिडिओ त्याच्याबद्दलच आहे. पूर्ण क्लिप्सच मी ह्याच्यामध्ये शेअर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा किती सुंदर क्लिप आहे. ह्याला गजऱ्याची, कुठल्या फुलाची किंवा वेणीची केसांना कुठलीही गरज पडणार नाही आणि ज्यांचे मोठे केस असतील त्यांनाही तर हे सुपर अगदी जबरदस्त वाटणार आहेत. आणि खरंच माझा नवरा असा आहे ना, अशी व्यक्ती आहे ना ती अशी व्यक्तिमत्व. मला इतरांचे नवरे कसे आहेत काय आहेत याच्याशी घेणं देणं नाही आहे आणि कसे असतात हेही माहीत नाही आहे. पण माझा नवरा असा आहे ना की कुठलीही गोष्ट असो, खाण्याची, पिण्याची, कपड्याची किंवा घरातल्या वस्तूंची, कुठलीही असू देत, मला कधीच आजपर्यंत त्यांनी अडवलेलं नाही आहे की बाई हे करू नकोस म्हणून, ती हे खात नाही, वाया घालवतेस किंवा हे तुला शोभणार नाही, तुला आवडलं आहे ना मग तू घे. अशी व्यक्तिमत्व आहे हे त्यांच्यामध्ये आणि त्याच ते गोष्ट मला ती भरपूर आवडते. आणि इथे टीव्हीसुद्धा चालू होती आणि मी TV बघत होती. तर बघू शकता तुम्ही ह्या रोजेसमध्ये किती सारे कलर आहे, रेड, येल्लो आणि आता हा सगळ्यात आवडता कलर म्हणजे मुलींचा pink colour, baby pink colour आहे. आणि खरंच मी घरातून असं ठरवून गेली होती की एकतर दोन नाही तीनच क्लिप घेणार, दोन पण नाही एक पण नाही, तीनच क्लिप घेणार तीन कलरचे. पण फोटोमध्ये पाठवले एक आणि दाखवले हे क्लिप मला वेगळेच आणि इतके मस्त दिसले ना मला ते बघता क्षणी मी ओरडायला लागली दुकानात सगळे सगळे म्हणजे, आणि सगळे कलर घेतले मी. आणि हा ब्लॅक पण आहे जो ऑल इन वनवरती आपण घालू शकतो ड्रेस किंवा साडीवरती मॅच होणार आहे ऑल इन वनवर ब्लॅक कलर. आणि ते क्लिप बघून मी खरंच माझा आनंद गगनात मावत नाही असं म्हणतात ना, ते काहीसं त्या क्षणी माझ्यासोबत झालं होतं. आणि खरंच माझे मिस्टर हे देव माणूस आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही किती सुरेख वाटतात आहे हे क्लिप्स आणि मला तरी प्रचंड आवडले. आणि खरंच माझ्या क्लिप्स कलेक्शनचं ब्लॉग तुम्हाला बघायचं असेल ना तर कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासोबत.